विनंती करते. साहित्यदीपच्या अध्यक्षा ज्योत्स्नाताई चांदगुडे, ज्या आमच्या कार्यवाह पण आहेत, कार्याध्यक्ष धनंजय तडवळकर, सल्लागार विसू चव्हाण आणि विशेष म्हणजे आज आमच्या सत्कारासाठी आमचे तीन कार्यवाह इथं उपस्थित आहेत. अंजलीताई आहेत, विदा पिंगळे आहेत आणि प्रमोद आडकर आहेत आणि राजा दीक्षित आलेले आहेत. खरं म्हणजे याचा खूप आनंद आहे आम्हाला. Deva Zinjad आहे, आश्लेषा महाजन आहेत, आरती देवगावकर आहेत आणि या सगळ्या माझ्या मैत्रिणी. खरं म्हणजे साहित्यदीपचं व्यासपीठ असेल किंवा साहित्यप्रेमीचं व्यासपीठ असेल, याच्यावर अनेकदा येण्याचा योग येतो आणि या सगळ्या जणी भरभरून प्रेम करतात. म्हणजे अगदी चिन्मयी चिटणीसचं सूत्रसंचालन असेल किंवा या सगळ्यांचं कविता वाचन असेल, हे खूप मोहून टाकतं. आणि ज्योत्स्नाताईंचा कार्यक्रम म्हटल्यानंतर एक खूप आनंदाची गोष्ट माझ्यासाठी असते, ती म्हणजे त्या काहीतरी खूप छान देतात आणि ते मला फार आवडतं. म्हणजे मगाशी मला चिन्मयी अष्टभुजा नाही, चिन्मयी नाही, निरुपमा अष्टभुजा म्हणाली, पण मला त्यांच्यात नेहमी असं काहीतरी वेगळेपण दिसतं. कुठल्याही कार्यक्रमामध्ये त्या इतक्या छान काहीतरी वस्तू देतात. त्या वस्तूच्या किमतीचा प्रश्न नसतो, पण त्यांची जी विचार करण्याची एक ही आवडते मला फार. आज सुद्धा त्यांनी आमचा सत्कार इतका सुंदर केलाय, म्हणजे तो किती मनापासून केलाय हे त्यांनी दिलेल्या त्या ह्याच्यावरून आमच्या लक्षात येतंय. साहित्य दीपच दिलाय त्यांनी आम्हाला सगळ्यांना. ज्योत्स्नाताई, तुमचं आणि संपूर्ण तुमच्या टीमचं मी मनापासून आभार मानते आमच्या तिघांच्याही वतीनं. आत्ता विनोदनी खूप सुंदर शब्दामध्ये आपलं मनोगत व्यक्त केलं. खरोखरच विनोद आणि त्यांची संपूर्ण टीम कार्यकर्त्याच्याच भूमिकेत असते कायम आणि ते आम्हाला खूप छान पाठिंबा देतात. आता तर ते कोषाध्यक्ष आहेत, पण त्यांच्यातला जो काही जोमदारपणा आहे आणि तडफेनं ते जे काही निर्णय घेतात त्याबद्दल आम्ही कायमच त्यांना म्हणजे पुढे करत असतो. आमच्या कार्याध्यक्षांच्याबद्दल आणि आता महामंडळांच्या अध्यक्षाबद्दल तर काय बोलावं, म्हणजे एक द्रष्टा कार्यकर्ता कसा असावा, मी त्यांना अध्यक्ष म्हणण्याऐवजी कार्यकर्ता म्हणते, कारण काम करतात तेव्हा ते कार्यकर्त्याच्याच भूमिकेत असतात. म्हणजे इतकं मनापासून ते काम ते करतात की कुठलाही एखादा छोटासा कार्यक्रम असला तरी तो कार्यक्रम परफेक्ट होण्यासाठी त्यांची जी तळमळ असते ती अगदी बघण्यासारखी असते. कधी कधी आम्ही हसतो मागून, ते जेव्हा आले का, हे केले का, ते केले का असं म्हणतात तेव्हा आम्ही हसतो, कारण ते फार धावपळ असते. महामंडळ आमच्याकडे आलं हे काही आत्ताची पहिली घटना नाही आहे खरं म्हणजे. म्हणजे दर 3 ठिकाणी फिरल्यानंतर 3-3 वर्षानंतर ते आपल्याकडे येत असतं. पण आपल्याकडे आत्ता ते आल्यानंतर आणि आम्ही तिघे पदाधिकारी या महामंडळाचे पदाधिकारी झाल्यानंतर जो काही सन्मान आमचा झालाय तर आम्ही असा संकोचून पण गेलोय, आनंद पण झालाय.
पण आश्चर्य पण वाटते की लोकांचा इतका पाठिंबा, इतकं प्रेम आम्हाला मिळतंय आणि आम्ही खरोखर खूप भारावून गेलो. कारण कितीदा तरी महामंडळ असं फिरत फिरत आपल्याकडे येतच राहायचे, चक्राकार पद्धतीनं ते येतच. याचं आणखी एक महत्त्वाचं कारण आहे की 99, 100 आणि 101 ही तिन्ही आपल्याकडं त्याच वेळी असणार आहेत आणि सगळ्यांना त्या गोष्टीचा फार आनंद आहे. म्हणजे विशेष म्हणजे साहित्य परिषदेच्या आधीही ग्रंथकार प्रदर्शनं सुरू झाली आणि नेमकं 99, 100 आणि 101 आपल्याकडं आले. म्हणजे हे सुद्धा परिषदेचं केवढं भाग्य आहे की ही महत्त्वाची संमेलनं आपल्या काळात इथे व्हावीत. आणि 150 वर्ष ग्रंथकार संमेलनाला पण आत्ताच या एका वर्षांनी पूर्ण होत आहे. म्हणजे हे दोन योग खूप सुंदर असे चालून आलेले आहेत आपल्याकडं. आणि त्यानिमित्तानं तर सर त्यांच्या भाषणामध्ये बोलतील किंवा नंतरही ते बोलतच राहतील, प्रत्येक वेगवेगळ्या ह्याच्यातून त्यांचा अधिकार येतो. पण या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना जोडून घेणं, म्हणजे आम्ही खेड्यातून आलोय, सर काय किंवा मी काय किंवा विनोद काय, तर आम्हाला सगळ्यांना हा जो काही सांस्कृतिक संघर्ष असतो आपल्याला कुठून तरी येऊन, म्हणजे अगदी मी असं म्हणणार नाही की शहरातल्या लोकांना ते सहज शक्य असतं, पण कुठल्याही नवोदित कवीला, लेखकाला व्यासपीठ मिळणं आणि त्यानंतर त्यांनी स्वतःचा परफॉर्म करून एखाद्या ह्याच्यापर्यंत जाणं, म्हणजे मी पद असं म्हणत नाही, पण एखादं पुस्तक असेल, लेखक म्हणून त्याची मान्यता असेल, कवी म्हणून त्याची मान्यता असेल, हे मिळवणं ही खूप अवघड गोष्ट आहे. आणि ही सगळी आपण जवळून बघतो. म्हणजे आम्ही खेड्यापाड्यात जातो. आता त्या दिवशी धर्मवीर पाटील एका व्यासपीठावर भेटले, त्यांचं पहिलंच पुस्तक खूप दिवस कातर होत जाताना, तर इतके सुंदर सर होते, राजा दीक्षित सर त्या ठिकाणी होते. आणि कष्टकरी महिलांचा सन्मान होता त्या दिवशी कामगार दिनाच्या निमित्तानं एक दिवस आधी. मला वाटतं श्रीनिवास म्हस्के नावाचे एक कवी होते आणि त्यांनी एक कविता सादर केली. अक्षरशः समोर बसलेली बाई ढसढसून रडत होती, त्यांनी बाईची कविता सादर केली. म्हणजे हे काही जे साहित्य असतं, कविता असते, ती किती रिलेट करत असते, किती समांतर जात असते. म्हणजे तुम्ही जे शब्दातून मांडता ते दुःख समोरच्या व्यक्तीच्या आत खदखदत असतं आणि ती अक्षरशः म्हणजे ढसढसून म्हणजे ढसढसून रडत होती. आणि मला हे फार वेगळं वाटत होतं आणि खूप गोष्टी त्या दिवशी मी सांगितल्या आणि मला त्या आठवल्या. मी त्या दिवशी असं म्हटलं की आपल्याला सगळ्यांना, काही खेड्यातली पण लोकं असतील तर आठवत असेल की पूर्वी राखेनी भांडी घासली जायची आणि तीही चुलीवरची, आणि हात त्यामुळे प्रचंड खरखरीत व्हायचे. तर माझ्या दोन मुलांना माझ्या आईने कधीच आंघोळ घातली नव्हती आणि त्याची कारणं ती वेगळी द्यायची. मी जरा उंची माझी कमी आहे ना, मग तो माझ्या ह्याच्यावर बसत नाही नीट, माझ्यामध्ये, म्हणजे असं काहीतरी ती सांगायची, तू घाल, तू चांगली घालतेस. आणि मग मी कधीतरी तिला म्हटलं की तू कधीच माझ्या मुलांना आंघोळ घालत नाहीस. मग तिनं तिचे हात पुढं केले. म्हणजे खरं म्हणजे आपण आपल्या आईचे हातच बघत नाही असं आपण नाहीच म्हणणार, पण तरीही ते कधी लक्षात नव्हतं आलं. तिनं हात जेव्हा पुढं केले तेव्हा तिचे हात इतके खरखरीत होते. ती म्हटली की ह्या हाताने मी बाळाला आंघोळ कशी घालू.
म्हणजे हे जे काय आहे, हे जेव्हा साहित्यात येतं तेव्हा आपल्याला खरी त्या कष्टाची किंमत, ती तळमळ, आपल्या वडिलांचे कष्ट असतील, आपल्या आईचे कष्ट असतील, देवासमोर आहेत त्यांनी त्यांचे एक भाकर तीन चुली, आपल्याला माहिती आहे त्यांच्या आईचं जे काय आयुष्य संपूर्ण संघर्षमय आहे ते साहित्यातून उभारून आलेलं आहे आणि आपल्याला कळतं आहे की मग अगदी बलुतं असेल, कुठलंही साहित्य असेल, यातूनच आपण सगळेजण आलेलो आहोत. आणि हे सगळं मी आता का सांगते तर आम्हाला हे सगळं प्रत्येक लेखकामध्ये, कवीमध्ये दिसतं, त्याचा संघर्ष दिसतो. त्यांनी जे लिहिलेलं पुस्तक असेल, त्याची कविता असेल, तर तिला व्यासपीठ मिळालं पाहिजे, तिला दर्जा मिळाला पाहिजे. जी खरंच चांगला आहे, जो खरोखरच खूप रियाज करून छान लिहितोय, तर त्यांना ते व्यासपीठ आणि ते सगळं मिळायला पाहिजे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की साहित्य परिषदेची जी विभागीय संमेलनं असतात, समीक्षा संमेलनं असतात, यातून आपण प्रयत्न करतच असतो की व्यासपीठ देण्याचा. पण तरीही साहित्य संमेलन, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन ही सगळ्यांची एक स्वप्नवत गोष्ट असते आणि आता आपल्याकडे ते येते. आपल्याला सगळ्यांना जास्तीत जास्त संधी देण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करू. आणि त्याहूनही मी असं सांगेन की ही संमेलनं म्हणजे आता सरांचे काही लेखही त्या निमित्तानं आले किंवा सगळेच जण या निमित्तानं बोलले की ही संमेलनं ही खूप पारंपरिक पद्धतीनं होत आहेत असं सगळ्यांचंच म्हणणं आहे की म्हणजे तेच ते परिसंवाद. म्हणजे आम्ही सुद्धा जेव्हा मीटिंगमध्ये बसतो तेव्हा अरे संत साहित्यावर आलाच पाहिजे, म्हणजे असं जे काही आहे तर ते टाळून आपल्याला काही वेगळं करता येईल, सगळ्या तरुणांना आपल्याला कसं आकर्षित करता येईल, कारण आता पुढचा वर्ग हा तोच आहे की तरुणच आपले आणि लहान मुलं हाच आपला एक वाचक वर्ग असणार आहे, हाच साहित्यावर प्रेम करणारा वर्ग असायला पाहिजे. आणि त्यांना जर आपण आकर्षित करू शकलो नाही, 50च्या पुढचीच लोकं जर सगळी पुढं बसलेली असतील किंवा व्यासपीठावर असतील तर मग यांना त्याची गोडी कधी लागणार? तर हा सुद्धा भाग इथून पुढच्या काळामध्ये विचारात घेऊन ही पुढची सगळी संमेलनं होतील आणि तुमच्या सगळ्यांचा सहभाग आम्हाला तितकाच अपेक्षित आहे की तुम्ही सगळ्यांनी आमच्याबरोबर जोडून घेऊन आपण ही संमेलनं आपली म्हणून करूया, कारण लोकसहभाग हा फार महत्त्वाचा असतो. संमेलन ही लोक चळवळ झाली पाहिजे, त्याचवेळी ती आपल्याला आपली वाटते. नाहीतर मग आपण या क्षेत्रात काम करतो म्हणून मला असं आठवतं की प्रत्येक जण मला संमेलनात भेटतो आणि ते येतात, म्हणजे हे आपलं काम आहे, ही आपली वारी आहे. जशी पंढरीच्या वारीला वारकरी जातो तसं संमेलना वारीसारखी येणारी सुद्धा लोकं आहेत. पण ही जर खरोखरच कुठेतरी यांना मिळालं व्यासपीठ आणि काम, अगदी व्यासपीठ सगळ्यांना आपण देऊ शकणार नाही, पण त्यांचा सहभाग जर त्यात असेल तर त्यांना आणखीन आनंद होईल. मला आज या ठिकाणी बोलवलं, खरं म्हणजे आता तेवढा वेळ नाही आहे कारण तुमचं कवी संमेलन नंतर सुरू होणार आहे, पण मी जेव्हा कार्यवाह किंवा प्रमुख कार्यवाह साहित्य परिषदेची झाले किंवा आत्ता कार्यवाह अखिल भारतीय साहित्य महामंडळाची झाले, तर मला हे सगळं आभासी जगात आपण आहोत असं वाटतं. कारण खेड्यातून येऊन ज्यांना प्रकाशक म्हणजे काय, लेखक म्हणजे काय, म्हणजे हा व्यवहारच कसा चालतो हे काहीही माहीत नसताना या क्षेत्रात येणं आणि एवढ्या मोठ्या पदावर आपण काम करायची आपल्याला संधी मिळणं, तेव्हा ते कुठंतरी असं झोपल्यानंतर असं वाटतं की आपण काहीतरी चित्रपट पाहतोय आणि आपणच स्वप्नात आहोत की काय असंही वाटतं. पण शारदा सरस्वतीनं ही संधी दिली आणि आपण सगळे शब्दांवर प्रेम करतो आणि शब्दांवर इतकं प्रेम करतो की आपण खरं म्हणजे शब्दाला ईश्वरच मानतो आणि त्यामुळं खरं म्हणजे हे सगळं घडू शकलं. मी ज्योत्स्नाताई तुम्हाला मनापासून तुमचं आभार मानते आमचा इथे सन्मान केल्याबद्दल. आणि आपण सगळेजण या ठिकाणी आलात. आम्ही कमी बोलायचं असं आधीच म्हणालेलो आहे, कारण तुमचं कवी संमेलन त्यामुळे लांबणार आहे. माधव हुंडेकर सर आलेत आणि त्यांनी आपल्याला माहितीच आहे की आमच्या परिषदेचा जो काही कायापालट केला आहे. खरं म्हणजे मगाशी जसं विनोद कुलकर्णी म्हणाले की आम्ही सुरुवातीला इतकं घाबरलो होतो की कदम सरांची त्यांच्याशी चर्चा झाली, म्हणजे आपले डॉक्टर शिवाजीराव कदम भारती विद्यापीठाचे कुलपती, तर ते आकडे आणि ते सगळं त्यांचं प्रेझेंटेशन बघून आम्ही हबकून गेलो होतो की हे घडू शकतं परिषदेमध्ये. पण कुठेतरी एक पाऊल टाकणं अपेक्षित होतं, ते टाकलं आणि ते इतकं सुंदर झालं. म्हणजे जसा एखादा शिल्पकार एखाद्या दगडावर जेव्हा पहिली छन्नी मारतो तेव्हा ओरखडाही उठलेला नसतो. म्हणजे आपण जर पाहिलं तर असं वाटेल की अरे हे यातून काय होणार आहे, पण ज्यावेळी तो 200, 500, हजारो घाव घालतो तेव्हा एक सुंदर शिल्प तयार होतं. आणि आम्ही सुद्धा पावलं टाकतो आहोत आणि एक सुंदर शिल्प परिषदेचं करावं असं आमच्याही मनामध्ये आहे. आमच्यात उत्साह आहे आणि त्यामुळं हजारो हात आपल्याला यासाठी मिळत आहेत. ही खूप आनंदाची गोष्ट. आणि खरोखर चांगलं काम करताना खूप माणसं मिळतात, हा आमचा आजवरचा अनुभव आहे. आपण सगळ्यांनी साथ दिली, तशीच इथून पुढेही द्याल अशी माझी म्हणजे मला आशा आहे, अपेक्षा आहे आणि खात्री आहे त्याहीपेक्षा. तर मी तुमच्या सर्वांचं मनापासून आभार मानते. आणि जोशी सर आता आपल्याला आपलं बाकीचं पुढचं जे आहे ते बोलतीलच. धन्यवाद.
धन्यवाद. नेहमीप्रमाणे सुंदर मनोगत.